जो विषय आहे हिंदू पद पाठशाळा. आज आपण शिवाजी महाराजांना फक्त एक ढाल तलवार लढाई इतकंच आपण ओळखतो, पण युद्धापलीकडचे शिवराय नेमकं कोण? हिंदू पद पाठशाळा. ही जी सगळी चित्र आहेत सध्याच्या घडीला गोवळकोंड्या चित्रशैलीतली ही सगळी चित्र आणि आत्ताच्या घडीला ही सगळी चित्र भारताबाहेर आहेत. आता तो भारताबाहेर कसा गेला या प्रवास आपण इथे जाणून घेऊ. हे आपण सध्या पहिलं चित्र बघतोय, सध्याच्या घडीला हे लंडनमध्ये आहे आणि शिवाजी महाराज हयातीत असताना एकमेव असं हे चित्र काढलेलं आहे. ज्या वेळेला शिवाजी महाराज गोवळकोंडीच्या भेटीला म्हणजे स्वारीवर असतात, कुतुबशहाच्या भेटीला येतात, त्यावेळेला शिवाजी महाराजांची एक हुजरत काढलेली आहे. हुजरत म्हणजे काय की महाराजांची शोभायात्रा. शिवाजी महाराज त्या हत्तीच्या अंबारीत बसलेले, त्या हत्तीच्या अंबारीला पूर्ण सोन्या नाण्याने मढवलेलं आहे आणि महाराज ज्या मार्गावर चालतील त्या मार्गावर पूर्ण केशराचा वर्षाव केलेला आहे. त्या केशराच्या वर्षावर पूर्ण लाल कुंकवाचा सडा हाणलेला आहे आणि महाराजांचा जो राजमार्ग आहे त्या राजपथावर भूतर्फी फौज उभी आहे कुतुबशहाची, त्यांच्या हातात सोन्याची आणि चांदीची फुलं आहेत. जेव्हा शिवाजी महाराज इकडून जातील त्यांच्यावर ते उधळण्यासाठी असं लागेल दिलेलं आहे. या चित्रावर एक मजकूर आढळतो, then here Shivaji म्हणजे लॉर्ड शिवाजी. शिवाजी महाराजांनी जो डोक्यावर मंदिरा बांधलेला आहे त्या मंदिरावर हे पूर्ण सोन्याच्या तारेने विणलेलं हे मंदिर आहे. त्याच्या मागे जो ब्रॉच असतो तो कलगी म्हणतात, त्याच्या मागे जो तुरा लावतोय तर अस्सल मोत्यांचा तुरा आहे. मागे जो झिगा लावतोय तो मोरपंखांचा तो झिग आहे. महाराजांनी गळ्यामध्ये विविध अलंकृत माळा घातलेल्या आहेत. एक असा राजा आहे जो 32 मन सोन्याच्या सिंहासनावर बसतो, तो साधे कवड्यांची माळ घालून राहील का? तर मुळीच नाही. या राजाने गळ्यात विविध अलंकृत माळा घातलेल्या आहेत. हर्बर्ट डिअर एक नोंदणी करून ठेवतोय की शिवाजी महाराज जेव्हा शामियानामध्ये येतात त्यांच्या पायामध्ये जी मोजडी आहे त्या मोजडीवर पण सोन्याच्या तारीचं काम केलेलं आहे. कट्यार आत्ताच्या घडीला आपण बघतो की इंडियन आर्मीचं जेव्हा सैन्य चालतं त्यांच्या कमरेला एक पिस्तूल असतो. पिस्तूल कशासाठी? तर माझी बंदूक जर लांब असेल, AK-47 किंवा M65 लांब असेल, तर माझ्या कमरेला माझ्या स्वतःच्या संरक्षणासाठी ही बंदूक आहे, त्याला पिस्तूल. तसंच ह्या कट्यारीचं आहे, कट्यारी मानकऱ्यांच्या कट्यार आहे. जर माझी तलवार लांब असेल तर माझ्या संरक्षणासाठी ही कट्यार माझ्याकडे आहे. ही जी कट्यार आहे याला विजयनगरी साम्राज्याची कट्यार म्हणतात. माझ्या हाताचं संरक्षण होण्यासाठी हे मेकॅनिझम आहे. जर मी ही कट्यार हातामध्ये आहे तर माझ्या हाताचं इथे संरक्षण होत नाहीये बोटांचं, या कट्यारीमध्ये माझ्या बोटांचं संरक्षण होतं. ही जाळीदार कट्यार, ही जोड कट्यार म्हणजे युद्धाच्या काळामध्ये कसं तलवारी तुटतात, तर तलवारीच्या ज्या पुढच्या पाती आहेत ते जोड कट्यारमध्ये तयार केलेले आहे. हे शिवाजी महाराजांचं दुसरं चित्र आहे. याच्यामध्ये शिवाजी महाराजांची 3 वेळा आपल्याला नावं दिसतात. पहिल्यांदा उर्दूमध्ये, दुसऱ्यांदा डचांमध्ये आणि तिसऱ्यांदा फारसी लँग्वेजमध्ये सेवाजी लिहिलेलं आहे. आणि याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं एक वर्णन केलं की दक्षिणेतला राजा शिवाजी आणि हे उर्दूमध्ये सुरत ए शिवाजी. हे म्हणजे शिवाजी महाराजांचं हे चित्र. आणि हे जे कोड आपल्याला दिसतंय हे म्युझियम कोड आहे. शिवाजी महाराजांचा रूपरेषा कशी असेल, म्हणजे हा राजा कसा दिसत असेल, याच्यामध्ये या वर्णन आपल्याला समजून येतं. हा थाटमानाने जगलेला हा माणूस असा.
अशी पुत्रिका म्हणजे छोटी शस्त्र जे पेशकवचच्या आतमध्ये असतात किंवा खंजा आपल्या पगडी किंवा पायजमाच्या आतमध्ये लपवण्याची अशी पुत्रिका ही छोटी शस्त्र. ही जी मूठ आहे ही हस्तिदंत म्हणजे हत्तीचा जो दात असतो त्याच्या दातांची ही मूठ, अफगाणी सुरा याला म्हणतात. चिलानम म्हणजे विजयनगरी साम्राज्याचे हे शस्त्र चिलानम, त्यांचा खंजीर अशा प्रकारे. कुकरी नेपाळ्यांचं हे शस्त्र. या चित्राला महत्व का? कारण या चित्रामध्ये हे जे मजकूर लिहिलेलं आहे या मजकूरमध्ये संभाजी महाराजांचं पण वर्णन आलेलं आहे. शिवाजीचा मुलगा संभाजी असं, दक्षिणेतला राजा. आणि या किनारपट्टी जी ही पूर्ण गोल्ड वर्क आहे, हेवी गोल्ड वर्क आहे. अंकुश हत्तीवरती राज्य करणारे हे शस्त्र, हत्तीला मार्ग दाखवण्यासाठी किंवा हत्तीला मार्गावर आणण्यासाठी हे शस्त्र. एकमेव असं चित्र आहे जो महाराजांच्या उत्तरवयात काढलेला आहे. इथे आपण बघू शकतो महाराजांच्या डोळ्याखाली ज्या सुरकुट्या आपल्याला दिसून येतात.
हम्म.
महाराजांच्या हातामध्ये एक पट्टा आहे, पट्ट्यावर एक प्राणी आहे, कोणी ओळखेल का तो प्राणी कोणता?
हरिण असं नाही, सांबर.
हत्ती.
नुकताच एक पिक्चर आलेला कांतारा,
डुक्कर,
हा.
डुक्कर, वराह,
रानडुक्कर.
बरं.
रानडुक्कर म्हणजे वराह. वराह कोण आहे? विष्णुदेवाचा अवतार. राजा हा विष्णूचा अंश आहे, म्हणून त्यांनी त्याच्या पट्ट्यावर हे वराह धारण केलेलं आहे.
ओके.
अच्छा.
या पट्ट्याचं नाव यशवंत. महाराजांच्या हातामध्ये जगदंब आहे. आणि इथे जे लिहिलेलं आहे शिवाजी गव्हर्नर मराठा साम्राज्य, म्हणजे मराठ्यांचा राजा गव्हर्नर शिवाजी महाराज असं. आत्ताच्या घडीला आपण हे चौथीच्या पुस्तकामध्ये हे चित्र आपण बघतो.
हा.
पण या चित्राचं वैशिष्ट्य काय की महाराजांची हुजरत ही नेमकं कशी निघाली असेल ती अशी. आपण इथे बघतो, इथे एक अब्दागीर दिलेला आहे. अब्दागीर म्हणजे काय, तर सुवर्ण पान पण म्हणतात. राजाच्या चेहऱ्यावर सूर्याचा प्रकाश पडू नये म्हणून हे अब्दागीर आहे. सगळ्यांची शस्त्र ही खांद्यावर, म्हणजे हुजरतीचा हा प्रकार आहे. हा जो सुवर्ण भाला लावलेला आहे याच्यावर मानकऱ्यांचा भाला असतो आणि त्याच्यावर मानाचा भगवा ध्वज असतो, तो आघाडीला असतो, तो पूर्ण सोन्याने मढलेला असतो.
अच्छा.
आणि हे जे डोंगराळ भागातून जे सैन्य चाललेलं आहे ते राजाच्या संरक्षणासाठी हे सैन्य आहे, त्याला उडीत रुमाल असं म्हटलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे तबक आहे हे त्याच्यामध्ये पराक्रमाचे जे विडे असतात ते ठेवले आहेत, तेच पूर्ण सोन्याचा तबक आहे. आणि हे सगळ्यांची शस्त्र खांद्यावर, फक्त एकमेव माणूस असा आहे ज्यांनी शस्त्र उभं धरलेलं आहे, ती महाराजांची ही जगदंबा. आपण इथे बघतोय तर या मानकऱ्यांच्या तलवारी कशा असतील, तर हे बघ, हे पूर्ण गोल्ड वर्क केलेलं आहे. या चांदीच्या पट्ट्या आहेत या सगळ्या गोल्ड वर्क. आणि या तलवारीचं नाव तेगा आहे.
ठीक आहे.
ही जी तोफ आहे ही मानकऱ्यांच्या तोफ, याच्यावर पूर्ण हे सोन्याचं काम केलेलं आहे.
हम्म.
माहितीये काय?
आपण हे जेव्हा शस्त्र बघतो तर आपल्याला एक व्यक्ती डोळ्यासमोर येते, म्हणजे अफजल खान. तर अफजल खान कशासाठी इकडवर आला, काम काय होतं? तर शिवाजी महाराजांना मारायचं होतं. तर तेवढंच होतं का? तर त्याला फक्त शिवाजी महाराजांनाच मारायचं होतं. तर का त्याने जगदंबेवर घाव घातला मग तुळजापुरामध्ये? का त्याने पंढरपुरामध्ये जाऊन नासधूस केली? त्याला महाराष्ट्रात धर्म संपवायचा होता. हिंदू धर्म हा नामशेष करण्यासाठी तो इथवर आला. मगाशी सांगितलं मंदिर, त्या मंदिरचा हा प्रकार, हा जो फेटा असतो तो पूर्ण असा बांधला जातो. हे जे चित्र आहे, या चित्रामध्ये फरक आहे, ते एकच आहे. हे महाराजांचं अश्वरूढ चित्र आणि फक्त याच्यामध्ये घोडा आणि महाराज दाखवले. आणि हे निकोल मनुची एक भारत प्रवासी, त्या भारत प्रवासींनी चित्र.